दिनांक बावीस जून एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी दहशतवादी प्रवृत्तीने भर चौकात दिवसाढवळ्या श्रीधर नाईक यांची हत्या केली. श्रीधर नाईक ही व्यक्ती नसून सर्वसामान्य जनतेला आधार देणारा, गोरगरिबांची सेवा करणारा आणि राजकीय दहशतीविरोधात लढणारा विचार होता. त्यांची हत्या करून या भूमीतून त्यांचा हा विचारच संपवून टाकण्याचे मारेकऱ्यांचे नापाक मनसुबे होते. व्यक्तीची हत्या करण्यात त्यांना यश मिळाले असेलही, पण त्यांनी जो विचार पेरला होता तो तसाच कायम राहिला. आज त्याच विचारांची कास धरणारे श्रीधर नाईक यांचे दोन्ही पुत्र कणकवली नगरपंचायतीत नगरसेवक बनले आणि सुशांत नाईक यांची उपनगराध्यक्षपदी निवड झाली. अशा प्रकारे तब्बल पस्तीस वर्षांनी नियतीचा न्याय सुरू झाला आहे. श्रीधर नाईक यांचा राजकीय वारसा घेऊनच सुशांत नाईक यांनी कॉलेज जीवनातच आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात केली. त्यावेळी सिंधुदुर्ग जिल्ह्यात नारायण राणे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचा सर्वत्र झंझावात सुरू होता. कणकवली कॉलेजमध्ये भारतीय विद्यार्थी सेनेचे प्रस्थ असण्याच्या काळात सुशांत नाईक कणकवली कॉलेजच्या जी एस पदासाठी उभे राहिले आणि चौदा पैकी अकरा मते घेऊन निवडूनही आले. दोन हजार पाच साली नारायण राणेंनी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर सुशांत नाईक यांचे ज्येष्ठ बंधू माजी आमदार वैभव नाईक यांनी शिवसेनेत प्रवेश करून नारायण राणेंच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढवली. दोन हजार बारा साली कणकवली नगरपंचायत निवडणुकीची घोषणा झाली, तेव्हा कणकवली शहरात शिवसेनेची स्थिती अतिशय नाजूक होती. शिवसेनेला निवडणूक लढविण्यासाठी उमेदवारच सापडत नव्हते. या निवडणुकीत कणकवलीच्या राजकारणावर प्रभाव टाकणाऱ्या वैभव नाईक यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. अशा प्रतिकूल परिस्थितीत शिवसेनेचा भगवा ध्वज खांद्यावर घेऊन सुशांत नाईक यांनी निवडणुकीच्या रिंगणात उडी मारली. त्यावेळी ते नवखे उमेदवार असले तरी त्यांच्यातील अंगीभूत कौशल्याच्या जोरावर त्यांनी बहुसदस्य प्रभाग पद्धतीने झालेल्या निवडणुकीमध्ये तब्बल साडेआठशेच्या मताधिक्याने विजय मिळवला. कणकवली नगरपंचायतीत शिवसेनेचे चार नगरसेवक निवडून आले आणि वैभव नाईक यांची प्रतिष्ठाही अबाधित राहिली. त्या निवडणुकीपासूनच बिजलीनगर व नाथपै नगर हे दोन्ही प्रभाग नाईक कुटुंबियांचे बालेकिल्ले म्हणून ओळखले जाऊ लागले. अशा प्रकारे नगरसेवकपदी विराजमान झालेल्या सुशांत नाईक यांच्या राजकीय कारकिर्दीला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. त्यानंतर त्यांनी कधीच मागे वळून पाहिले नाही. कणकवली नगरपंचायतीत नगरसेवक म्हणून काम करत असताना नावाप्रमाणेच शांत, सुसंस्कृत व सभ्य असलेल्या सुशांतमधील नेतृत्व गुणांची प्रचिती कणकवलीवासियांना आली. त्यांनी प्रभागातील प्रत्येक कुटुंबाशी आणि नागरिकांशी व्यक्तिगत संपर्क ठेवला. त्यांच्या सुखदुःखात सामील झाले. प्रभागातील जनतेला भेडसावणाऱ्या अनेक प्रश्नांवर त्यांनी कायमस्वरूपी उपाय काढले.
अशा प्रकारे बिजलीनगर व नाथपैनगर हा नाईक कुटुंबियांचा बालेकिल्ला सुशांतच्या कारकिर्दीत अधिकच मजबूत झाला. दोन हजार चौदा साली शेजारच्या कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघात पुन्हा एकदा वैभव नाईक नारायण राणेंविरोधात निवडणुकीला उभे राहिले. त्या निवडणुकीत सुशांत नाईक यांनी भावाच्या खांद्याला खांदा लावून प्रचार केला आणि न भूतो न भविष्यती असा माजी मुख्यमंत्री नारायण राणेंचा पराभव झाला. वैभव नाईक महाराष्ट्राचे जायंट किलर बनले आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेने नाईक ब्रँडवर शिक्कामोर्तब केले. कणकवली पाठोपाठ कुडाळ मालवण मतदारसंघात नाईक कुटुंबाचे वर्चस्व दिसून आले. नाईक कुटुंबाची एक खासियत म्हणजे हे कुटुंब संपूर्ण राजकीय अपप्रवृत्तीविरोधात लढाईत ठामपणे उभे राहिले. त्या कुटुंबाने श्रीधर नाईक यांची हत्या उघड्या डोळ्यांनी पाहिली. दोन हजार नऊ सालच्या विधानसभा निवडणुकीत वैभव नाईक यांच्यावर अज्ञाताने मतदाना दिवशीच रोखलेली रिव्हॉल्व्हर बघितली. पण या सर्व घडामोडीत हे कुटुंब कधीही डगमगले नाही. उलट प्रत्येक प्रसंगाला ते तितक्याच संयमाने आणि धीरोदात्तपणे सामोरे गेले. तत्वांच्या वाटेवर मार्गक्रमण करून संयमी विचाराने कितीही मोठी दहशतवादी प्रवृत्तीही गाडून टाकता येते, हे वेळोवेळी नाईक कुटुंबियांनी सिंधुदुर्गातील जनतेला दाखवून दिल्याने जिल्ह्याच्या राजकारणात नाईक ब्रँड अधिकच ठळकपणे उठून दिसू लागला. सुशांत नाईक यांनी राजकीय जीवनात काम करत असतानाच कणकवली स्पोर्ट्स क्लबच्या माध्यमातून क्रीडा क्षेत्रात देखील आपलं काम सुरू ठेवलं. या क्लबच्या माध्यमातून अनेक क्रिकेट स्पर्धा भरवून तरुणांना क्रीडाविषयक आवड निर्माण होण्यासाठी ते नेहमीच अग्रेसर राहिले. कणकवली तालुका स्पोर्ट्स क्लबचे अध्यक्ष म्हणून ते सध्या काम पाहत आहेत. सिंधुदुर्ग क्रिकेट असोसिएशनचे सदस्य म्हणून त्यांनी जिल्ह्याच्या क्रीडा क्षेत्रातही आपला सहभाग नोंदवला. श्रीधर नाईक फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी विविध सामाजिक व शैक्षणिक उपक्रम राबविले. दोन हजार अठरा साली झालेल्या कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीत सुशांत नाईक हे तब्बल दोनशेच्या मताधिक्याने बिजलीनगर या प्रभागातून विजयी झाले. त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुकीत जिल्हा बँकेचे अध्यक्ष सतीश सावंत यांनी शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेना जिल्हा बँक निवडणूक त्यांच्याच नेतृत्वाखाली लढवली जात होती. त्याचवेळी भाजपच्या नेतृत्वाला सामोरे गेले. त्याही निवडणुकीत सर्वात कठीण अशी लढाई सुशांत नाईक यांनी स्वतःसाठी निवडली. त्यांनी पतसंस्था या विभागातून थेट विरोधकांना आव्हान दिलं. सहकार क्षेत्रात मातब्बर समजल्या जाणाऱ्या नेतृत्वासमोर नवख्या सुशांत नाईक यांचा निभाव लागणार नाही, असाच अंदाज अनेकांनी व्यक्त केला होता. मात्र इथेही सर्वांना खोटं ठरवून सुशांत नाईक यांनी जोर का धक्का दिला. एकशे चाळीस मतदारांमध्ये माजी आमदार यांचा अकरा मतांनी पराभव करून सुशांत नाईक जिल्हा बँक निवडणुकीत जायंट किलर बनले.
त्यांची सहकार क्षेत्रातील कारकीर्द सुरू झाली. शिवराम भाऊ जाधव, डी बी ढोलम यांच्यासारख्या सहकारातील दिग्गज लोकांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांनी आपलं सहकार क्षेत्रातील काम सुरू ठेवलं आहे. सिंधुदुर्ग जिल्हा बँक निवडणुकीत जायंट किलर ठरलेल्या सुशांत नाईक यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देण्यासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी त्यांची युवा सेनेच्या जी त्यानंतर त्यांनी या पदाच्या माध्यमातून कणकवली विधानसभा मतदारसंघात युवकांचे संघटन उभे करून युवकांना दिशा देण्याचे काम केलं. कण कणकवली, देवगड, वैभववाडी या तीनही तालुक्यात त्यांनी युवा सैनिकांची मोठ बांधली. त्यामुळेच गेल्या वर्षी पार पडलेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये कणकवली मतदारसाठी सुशांत नाईक यांचं नाव हे शेवटपर्यंत आघाडीवर होतं. मात्र शेवटच्या क्षणी शेवटच्या क्षणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी उमेदवार म्हणून संदेश पारकर यांच्या नावालाच पसंती दिली. त्यावेळी कोणत्याही प्रकारची नाराजी न घेता, न दर्शवता पक्षप्रमुखांचा आदेश शिरसावंद्य मानून त्यांनी संदेश पारकर यांच्या प्रचारात स्वतःला झोकून दिलं. सुशांत नाईक विरोधी पक्षनेता म्हणून कणकवली नगरपंचायतीत आक्रमकपणे काम करत होते. त्यांनी अनेक प्रकरणात सत्ताधाऱ्यांना कोंडीत पकडलं. नगरपंचायतीतील भ्रष्टाचाराची पोलखोल देखील केली. दरम्यानच्या काळात अनेक वर्ष रखडलेल्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना मुहूर्त मिळाला आणि कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीची घोषणा झाली. कणकवली शहराला सिंधुदुर्ग जिल्ह्याचंच नव्हे तर राज्याच्या राजकारणात देखील वलय प्राप्त झालेले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणाचा ते केंद्रबिंदू राहिलेले आहेत. त्यामुळे या शहरात होणारी प्रत्येक निवडणूक ही जिल्ह्याच्या राजकारणाला दिशा देणारी ठरते. यावेळी कणकवली नगरपंचायतीतील सत्ताधाऱ्यांनी केलेला भ्रष्ट कारभार आणि दांडगाई विरोधात जनतेमध्ये कमालीचा असंतोष होता. पण विरोधक विविध पक्षात विखुरलेले असल्यामुळे आपलीच सत्ता येईल या भ्रमात सत्ताधारी निर्धास्त होते. या सत्ताधाऱ्यांना निवडणुकीत हरवायचे असेल तर विरोधकांची एकत्रितपणे मोठ बांधावी लागेल आणि त्यासाठी सर्वप्रथम पक्षीय पादत्राणे बाहेर ठेवावी लागतील ही काळाची गरज सुशांत नाईक यांनी वेळीच ओळखली. त्यांनी शहर विकास आघाडीच्या माध्यमातून विरोधकांची एकत्रित मोठ बांधण्यासाठी पुढाकार घेतला. राज्याच्या राजकारणात विळी भोपळ्याचे वैर असणारे सर्व विरोधक कणकवली नगरपंचायत निवडणुकीत शहर विकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र आले आणि राज्याच्या राजकारणात खळबळ माजली. कणकवलीचे राजकारण पुन्हा एकदा महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरले.
संदेश पारकर यांना शहर विकास आघाडीकडून नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देण्यात आली. सुशांत नाईक यांचे धाकटे बंधू संकेत नाईक हे नगरपंचायत निवडणूक लढविण्यासाठी उत्सुक होते. बिजलीनगर व नाथपै नगर या नाईक कुटुंबियांच्या बालेकिल्ल्यात सुशांत नाईक निवडणुकीला उभे राहिले असते तर सहज निवडून आले असते. मात्र कदाचित सोपी आव्हानं पेलणं त्यांना आवडतच नसावं. इलाका कुत्र्यांचा असतो पण वाघ पूर्णपणे जंगलाचा राजा असतो. कणकवलीत आपलं नेतृत्व सिद्ध करायचं असेल तर कोणत्याही वॉर्डमध्ये निवडून येण्याची आपली क्षमता असली पाहिजे, याची सुशांतला पुरेपूर जाणीव होती. या निवडणुकीत सुशांतने नाईक कुटुंबियांच्या बालेकिल्ल्यात नाथपै नगरमधून लहान भाऊ संकेत नाईक यांना उमेदवारी दिली आणि स्वतः कनकनगर वॉर्डमधून निवडणूक लढविण्याचे ठरवले. सुशांत नाईक आपल्या बालेकिल्ल्यातून बाहेर पडून निवडणूक लढवत आहेत याची चाहूल लागताच स्वतःला नाटळचे वाघ समजणारे तथाकथित दाम्पत्य सपत्नीक कणकवली शहरात दाखल झाले. या निवडणुकीत नाईक कुटुंबियांचे कणकवलीतील अस्तित्वच नष्ट करून टाकणार अशा वल्गना त्यांनी केल्या. ज्याप्रमाणे अफजल खान महाराजांचे स्वराज्य संपवून टाकण्याचा विडा उचलून दिल्लीहून महाराष्ट्रात आला होता, अगदीच त्याच आविर्भावात स्वतःला इलेक्शन मॅनेजमेंट गुरु म्हणवणारे नाटळचे हे गावठी चाणक्य प्रचार काळात कणकवली शहरात वावरत होते. त्यांना एका मंत्र्याची फूस सुद्धा होती. नाईक कुटुंबीय आणि कणकवलीकरांचे काय ऋणानुबंध आहेत याची त्या दोघांनाही पुसटशी देखील कल्पना नव्हती. सुशांत नाईक यांचा पराभव करण्यासाठी कनकनगरात पैशांचा पाऊस पाडण्यात आला. श्रीधर नाईकांची पुण्याई आणि सुशांत नाईकांचे कर्तृत्व यासमोर तो पैसा देखील फिकाच पडला. अधर्माची ताकद कितीही मोठी असली तरी विजय हा नेहमी सत्याचाच होतो. या उक्तीप्रमाणे सुशांत नाईक हे एकशे पासष्ट मतांच्या घसघशीत मताधिक्याने विजयी झाले. नाटळचा गावठी चाणक्य निवडणूक निकाला दिवशी तोंडावर उताना पडला. तिकडे नाईक कुटुंबियांच्या बालेकिल्ल्यात नाथपै नगरमध्ये संकेत नाईक यांनीही दणदणीत विजय मिळवला. अशा प्रकारे श्रीधर नाईक यांच्या दोन्ही पुत्रांच्या कपाळी विजयाचा गुलाल लागला. कणकवलीतील नरडवे चौक एकेकाळी श्रीधर नाईक यांच्या रक्ताने लाल झाला होता. आज त्याच चौकात त्यांच्या दोन्ही मुलांनी विजयाचा गुलाल उधळला. नियतीचा न्याय हा असाच असतो. भगवान के घर देर है अंधेर नहीं. उशिरा का होईना दहशतीच्या राजकारणात अनेक वर्ष होरपळणाऱ्या नाईक कुटुंबियांना सरते शेवटी नियतीचा न्याय मिळाला. कणकवलीकरांनी मतपेटीतून श्रीधर नाईकांना वाहिलेली ही एक प्रकारची आदरांजलीच होती. त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी अप्पाच्या दोन्ही मुलांना विजयी करून श्रीधर नाईक हा विचार कणकवलीच्या मातीतून कधीही पुसता येणार नाही, हा संदेश कणकवलीच्या सुज्ञ नागरिकांनी मतपेटीतून दिला.
शहर विकास आघाडीकडून उपनगराध्यक्षपदी सुशांत नाईक यांची निवड करण्यात आली. हा सुद्धा कणकवलीच्या राजकारणातील योगायोगच मानावा लागेल. तेवीस वर्षापूर्वी दोन हजार तीन साली पहिल्यांदाच अस्तित्वात आलेल्या कणकवली नगरपंचायतीत संदेश पारकर नगराध्यक्ष आणि वैभव नाईक उपनगराध्यक्ष बनले होते. त्यानंतर वैभव नाईक यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे तत्कालीन पालकमंत्री नारायण राणे यांचा पराभव करून विधानसभेत एंट्री मारली. आता काळाची चक्रे पुन्हा एकदा तशाच पद्धतीने फिरू लागली आहेत. कणकवली नगरपंचायतीत नगराध्यक्षपदी संदेश पारकर आणि उपनगराध्यक्षपदी सुशांत नाईक विराजमान झाले आहेत. कणकवली शहर पुन्हा एकदा पारकर नाईक जोडगोळीच्या अधिपत्याखाली आले आहे. योगायोगाने सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी देखील राणे कुटुंबातीलच एक व्यक्ती विराजमान आहे. आता सुशांत नाईक हे आपले मोठे बंधू वैभव नाईक यांच्याप्रमाणे जायंट किलर बनून विधानसभेत प्रवेश करतात का हे येणारा काळच ठरवेल. मात्र कालचक्र त्याच दिशेने वेगाने पुढे सरकत आहेत. कणकवली उपनगराध्यक्षपदी विराजमान झालेल्या सुशांत नाईक यांचे अभिनंदन करतो आणि त्यांनी लवकरात लवकर आमदारकीला गवसणी घालावी अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.